काय सांगाल, आज अधिकृतपणे घोषणा करण्यात आलेली आहे, उमेदवारी अर्ज दाखल झालेला आहे.
आज महायुतीच्या माध्यमातून आदरणीय नामदार गिरीश भाऊ, नामदार आदरणीय गुलाबराव पाटील, आमदार चंद्रकांतजी सोनवणे असतील, आमदार mangesh chavhan असतील, आम्ही असतील, आमचे महानगरचे अध्यक्ष दीपक भाऊ असतील, संघटनेचे विश्वदादा भंगाळे असतील, सर्व आमदारांनी आणि पदाधिकाऱ्यांनी बसून हा निर्णय घेतला. नामदार गिरीश भाऊंनी महापौर आणि उपमहापौर महायुतीचे डिक्लेअर केलेले. आज आम्ही त्यांचे दोघांचे फॉर्म भरलेले, एक एक फॉर्म दोघाचा भरलेला आहे, त्याच्यामुळे दोघाचा विजय निश्चित झालेला आहे. कारण दुसरा कुठला तिसरा कुठलाही फॉर्म नसल्यामुळे महायुतीचा नक्कीच आमचा जल्लोष होणार आहे. आणि पुन्हा मी जनतेना धन्यवाद देईल की जनतेने आम्हाला महायुतीला आशीर्वाद दिलेले. पुन्हा राहिलेली जी काही जनतेची सेवा आहे ते आम्ही आमच्या नेत्यांनी आज आश्वासन दिले की राहिलेल्या विकासासंदर्भात महायुतीच्या माध्यमातून आदरणीय आमचे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र असतील, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, त्यांच्या माध्यमातून राहिलेला विकास आम्ही पूर्ण करण्याचा नक्कीच प्रयत्न करणार.
काय सांगाल, पक्षाने आपल्यावर आपल्या नावावर शिक्कामोर्तब केलेलं आहे महापौर पदासाठी, काय भावना आहे?
आज अ, सर्व पक्षीयच्या अ, श्रेष्ठांच्या आदेशानुसार आज मी महापौरचा अर्ज इथे भरलेला आहे. त्या अ, आमचे जे नेते देवेंद्रभाऊ फडणवीस साहेब, मान अ, माननीय उपमुख्यमंत्री अ, एकनाथजी शिंदे, अ, आमचे जलसंपदा मंत्री girish mahajanजी, अ, मंगेशदादा चव्हाण, आमचे आमदार लाडके राजूमामा भोळे, आमच्या खासदारताई अ, रक्षाताई खडसे, अ, म गुलाबराव पाटील मंत्री आमचे, अ, खासदारताई अ, रा- रक्षाताई अ, अ, स्मिताताई अ, स्मिताताई वाघ यांच्या सर्वांचे मी आभारी आहे. आणि जिल्हाध्यक्ष दीपक भाऊ सूर्यवंशी यांनी आम्हाला जी संधी दिली आहे त्यामु त्याचे आम्ही खूप खूप आभारी आहेत.
भाऊ, आपल्याला उपमहापौर पद मिळालेलं आहे, काय भावना आहेत नेमक्या?
नमस्कार, मी मनोज चौधरी, मी प्रभाग नऊमधून शिवसेनेकडनं निवडून आलो होतो. मी अगोदर आपल्या जिल महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार जे घटनेत दुर्घटना झाली त्यांना श्रद्धांजली देतो शिवसेनेतर्फे. आणि जी संधी आम्हाला आज पक्षा थ्रू आपल्या जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री भाऊसाहेब गुलाबराव पाटील साहेब असतील, आपले मुख्य नेते एकनाथराव शिंदे साहेब असतील आणि दुसरे नेते गिरीशभाऊ महाजन असतील, आपल्या शहराचे आमदार राजूमामा भोळे असतील, किशोर आप्पा असतील, चंद्रकांतजी सोनवणे असतील, अमोलदादा पाटील असतील, सर्व भाजपाचे आमदार असतील, चुकून कोणाचं नाव सुटलं असेल त्यांची माफी मागतो. आणि दोघी जिल्हा प्रमुख शिवसेनेचे असतील, भाजपाचे असतील, सर्वांच्या मदतीमुळे आणि सर्वात मुख्य म्हणजे जे सात सत्तर नगरसेवक ज्यांनी आम्हाला एकत्र पाठिंबा दिला त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानतो.